येते पार नाली फुटले.
नाली फोडले, सगळं पाणी दररोज येते.
समजा.
काय मग ते कधी म्हणले आले नाहीत का इकडे पावसाळ्यात कधी रस्ते बघायला, नाल्या बघायला?
नाले बघा येते, तिथून तिकडेच महागारी जाते सभागृहात.
असं हा का?
रस्त्याची सोय आहे का, पाण्याची सोय आहे का, कोण्या गोष्टी सोय आहे?
हम्म.
हा? घरकुल नको, जाग्याची आट नको, जागा नको, लोकांच्या जाग्यात राहिला, लोकांच्या जाग्या, अरे लोकांची जागा किती दिवस तुम्ही करून द्या ना पक्क.
हम्म. हम्म.
हा, तुम्ही राहता तिकडे नाही तर विचारता काय की मामा तुम्हाला ही न मामा तुम्हाला ही.
पाणी भरायचं, दिवस मळाय पाणी भरायचं, प्यायला नसेल तेव्हा यायचं नाही, आता कसं करावं, कुठं जावं पाणी?
नगराध्यक्ष, नगरसेवक हे कोणी येत नाहीत का?
कोण नाही आमच्यात येत नाही, फक्त येतात बघा मतदानाच्या टायमाला येतात.
हा.
मतदानाच्या टायमाला येणार, तेवढे दोन चार शब्द बोलणार आणि जाणार. कोण चार माणसं चांगले आहेत त्यांना काय ती देते तर तीच घेतेत बसतेत घराने. आमच्यासारखे गोरगरीब काय नाही बघा, उग काम करायचं लोकांना मिळाले ती वरूनच बंद केले.
हम्म.
तुम्हाला सांगते, ती हप्ते सुद्धा पडायचे बंद झाले, पदरून लोकांनी घर बांधले.
हम्म.
आणि घरकुल कशाचं घर?
किती दिवसापासून आहे बांधलेली ही नाली या?
कोणते?
ही नाली
आता हे नाली काही तर 2 महिन्यापासून बांधलेली अशी.
हा, अशीच आहे का?
हा.
याला काय बघितलं नाही, काय नाही?
कोणीच नाही तर इकडं ते.
हा.
मग कसं लोकांनी वागायचं?
याचं कुठं निघणार आहे पाणी?
आता ह्याचं पाणी कुंकड काढून देते, ते इकडून देतील काढून ह्या कडीनं.
आलते का कधी बघायला?
नाहीतच यायला, नाहीतच.
बघायला? हा.
बघाय नाहीत ना, कशाला बी नाहीत.
बरं.
उगं येतात कुठं तर थोडं दोन बाया झाडल्याने करतात.
हा.
चालेल, मतदान घ्यायचे तर काहीतरी म्हणते. एकदा मतदान इथून घेऊन गेले की पुन्हा ह्या गावात बघायला बी येत नाहीत कोणी.
हा.
इतकं पाणी होतं विचारा कुणाला बी, गुडघ्या इतकं पाणी होतं का नाही?
हा. गुडघे एवढं पाणी येते.
हा.
मग तुम्ही कधी म्हणलं नाही का नगराध्यक्षाला?
काय करायचे म्हणून येता येता काय रोड का?
हा. हा.